Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघितलं तर बदलापूर शहरामध्ये स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती झालेली आहे. आज सकाळी आमदार किसन कथोरे आणि मंत्री कॅप्टन आशिषजी दामले यांची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे. आपण कॅप्टन आशिषजी दामले यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार आशिषजी, आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची आज सकाळी तुमची युती झालेली आहे. आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडलेली आहे. काय एकंदरीत युती- युतीचं पुढचं अं, रणनीती कशी असणार आहे?
नाही, साधारणतः विधानसभेच्या निवडणुकीपासूनच मी सांगतोय की आमच्या राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अगदी मनापासून त्या ठिकाणी महायुतीचं काम केलं आणि ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतात अशा वेळेला या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि त्याच्यात हा सन्मान राष्ट्रवादीला मिळाला पाहिजे आणि एकत्रितपणे लढलं तर त्याचा फायदा नक्कीच हा दोन्ही पक्षांना होईल असं आम्हाला त्या ठिकाणी वाटत होतं आणि म्हणूनच गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. आज शेवटी एक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के चर्चा फायनलाइज झाल्यानंतर आम्ही या युतीची घोषणा केली. मला नक्कीच विश्वास आहे की बदलापूरच्या प्रगतीसाठी आणि एकंदरीत सर्व सर्वांगीण विकासासाठी जर युती या युतीमुळे नक्कीच फरक पडेल, लोकांना अपेक्षित असलेली कामं होतील आणि एक चांगलं बळ, एक मजबूत प सक्षम पर्याय म्हणून आम्ही लोकांच्या समोर जाऊ.
नक्की आपण जर बघितलं तर राज्य पातळीवरती अजितदादा आणि देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांची मैत्री आपण पाहिली तर आता कुठेतरी आपल्या शहर पातळीवरती आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादीला नगराध्यक्षपद लागेल का?
काही गोष्टींची चर्चा चालू आहे आणि जसं मी सांगितलं अजून काही प्रमाणात वाटाघाटी बाकी आहेत. निश्चितपणे आम्ही आमची मतं त्यांच्याकडे मांडलेली आहेत आणि एवढं नक्की सांगतो की राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक त्या ठिकाणी जागा आणि त्या संदर्भातल्या आमच्या जे मागण्या होत्या त्या नक्कीच पूर्ण झालेल्या दिसतील आणि मागण्यांपेक्षा जास्त पुढच्या काळामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकांना चांगला पर्याय हवा आहे, लोकांना चांगले उमेदवार हवेत, लोकांना नवीन चेहरे हवेत, त्याच त्याच लोकांना जनताही कंटाळलेली आहे, तर असा पर्याय देण्याचं काम नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून होईल.
नक्कीच मला एक विचारायचं आहे, राज्य पातळीवरती तीन पक्षांची युती आहे, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस. स्थानिक पातळीवरती भाजप आणि राष्ट्रवादी युती झाली, भविष्यात शिवसेनेला सोबत घेणार की दोघं जण या?
नक्कीच आपण म्हटलं त्याप्रमाणे राज्यात आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय अजितदादा पवार यांच्यासोबत आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे तिघेही चांगल्या प्रकारचं काम करतायत आणि बदलापूरमध्ये सुद्धा भाजप असेल, आम्ही असू, हे आजच्या घडीला एकत्र आले आहे. मला विश्वास आहे कदाचित पुढच्या लवकरच शिवसेनासुद्धा आमच्यासोबत येईलच, कारण की त्यांना फार आमच्याशिवाय करमेल असं मला वाटत नाही आणि तेही लवकरच ह्याच्यात सहभागी होतील.
नक्कीच. तीन घटक पक्ष आहे आणि तुम्हाला जर एक आठवण करून द्यायची झाली तर आपल्या बेलू विभागामध्ये गार्डनचं उद्घाटन होतं शहर प्रमुख वामन म्हात्रेंच्या वाढदिवसाच्या दिवशी. त्यावेळेस त्यांनी वक्तव्य केलं होतं की मी आशिषजींमुळेच नगराध्यक्ष झालो, म्हणजे एक मत तेव्हाचं त्यांनी आठवण करून दिली तुम्हाला. तुम्ही देखील त्यावेळेस बोलले होतात की मी कायमस्वरूपी सोबत राहील, काय सांगता याच्यावर?
नाही, आपल्याला जर आठवत असेल तर ही गोष्ट खरीच आहे की त्यांनी जे सांगितलं की आशिषमुळे मी नगराध्यक्ष झालो, ही त्यावेळेसची परिस्थिती होती आणि त्यावेळेस ते नगराध्यक्ष देखील त्या मतामुळे झाले होते. परंतु <coughs> पुढच्या काळामध्ये सुद्धा जर शिवसेना एकत्र राहण्याचा आमचा मानस आहे, अशा प्रकारचं माझी बाईट आणि त्यावेळेसचं भाषण काढून बघा, असं होतं.
बरोबर.
आणि आजही मानस आहे, फक्त ते कधी येतात ह्याची वाट पाहतोय.
बरं, ठीक आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे शेवटचा, तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही. मला एक सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस आज आपण जर बघितलं तर बदलापूर शहरामध्ये तुम्हाला मंत्रिपद भेटल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. काय किती सीट अंदाजे तुम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून लढवणार आणि निवडून येण्याचं ताकद असणार आहे?
जसं तुम्ही सांगितलं तसं गेल्या आता पंधरा ते वीस वर्षापासून सक्रिय राजकारणात मी आहे.
बरोबर.
मला ज्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीपासून बळ दिलं त्यांच्या बेसवर, त्यांच्या आधारावर हे पद मला मिळालेलं आहे आणि या पदाचा पुरेपूर वापर म्हणजे मी आज संपूर्ण महाराष्ट्रभरात फिरत असताना प्रत्येक जिल्ह्याचा दौरा मी केलेला आहे, प्रत्येक तालुक्यात गेलेलो आहे, पण जिथे जातो तिथे सांगतो की माझ्या बदलापूरच्या जनतेने मला पहिल्यांदा आशीर्वाद दिले, त्याच्यामुळे मी या पदापर्यंत पोहोचू शकलो आहे. त्याच पद्धतीने ज्या कार्यकर्त्यांनी आणि ज्या मित्रमंडळींनी, ज्या सोबतींनी माझ्यासोबत मला या चांगल्या आणि वाईट काळात साथ दिली त्याच्यामुळे मला हे पद मिळालं. त्याच्यामुळे माझ्या नागरिकांना आणि आगामी माझ्या निवडणुकीत माझ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल, जास्तीत जास्त नगरसेवक ते निवडून येतील. जे काम एकट्या आशिष दामलेंनी पहिल्या इलेक्शनला अपक्ष निवडून आल्यावर केलं आणि दुसऱ्या इलेक्शनमध्ये आशिष दामले आणि वंदना सावळे या दोघांनीच फक्त करता आलं, त्याच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये दहा ते बारा राष्ट्रवादीचे शिलेदार करताना दिसतील.
नक्कीच आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जी आहे ती बदलापूर शहरामध्ये नक्कीच वाढलेली आहे आणि आता आगामी निवडणुकीत दहा ते बारा शिलेदार राष्ट्रवादी निवडून येतील अशी अपेक्षा कॅप्टन आशिषजी दामले यांनी व्यक्त केली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीची युती, त्यामध्ये सेनेचा समावेश होणार का, सहभाग घेणार का सेना, ह्या सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहता Rajyamajha News. कॅमेरामॅन माधवीसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.